अमरावती जिल्ह्यातील वलगाव महावितरण उपकेंद्रात घुसून दोन व्यक्तींनी टेबल आणि खुर्च्या पेटवून कार्यालयात अराजकता निर्माण केली.
मी काय म्हणतो दादा, नाही बा, तुम्ही मजाक करू नका. मी काय म्हणतो, तुम्ही जर फेसबुकमध्ये जर असाल, लाईव्ह तुमची चालू झाली आहे, तुम्ही सांगा ना.
या घटनेत सहाय्यक अभियंताच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. आमच्या भागात वीज व्यवस्थित राहत नाही, तुम्ही ऑफिसमध्ये बसून काय करता, नियमित वीज पुरवठा का होत नाही, असा सवाल दोघांनी उपस्थित करत थेट कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केला.
मी काय म्हणतो, तुमची फेसबुकमधली जर असन.
या प्रकरणी दोघांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, तर कार्यालयाची तोडफोडसुद्धा दोघांकडून करण्यात आली. जाळपोळ व तोडफोडची संपूर्ण घटना मोबाईलच्या व्हिडिओ कॅमेरामध्ये कैद झाली आहे. पूर्ण प्लॅनिंग करून दोन आरोपींनी बॉटलमध्ये पेट्रोल नेऊन वलगाव वीज उपकेंद्र पेटवण्याचा प्लॅन केला. सध्या दोघेही फरार असून त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांनी पथक रवाना केली आहे. जनसमर्थन न्यूज, वलगाव, जिल्हा अमरावती.
ठीक आहे.